वाढदिवस हा मनुष्याच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण दिवस. पण हाच वाढदिवस काही जण मोठमोठ्या हॉटेलमध्ये पार्टी देऊन लाखो रुपयांची उधळण केलेले अनेक लोक आपण पाहिले असतील. पण आजही काही लोक असे आहेत की आपल्या वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्चाला फाटा देत त्याऐवजी समाजाला उपयोगी किंवा चांगला उपक्रम करण्याचा अर्थ व्यक्त करतात. त्यापैकीच एक कुटुंब म्हणजे मोहोळ तालुक्यातील डिकसळ गावातील धावणे कुटुंब. तसं पाहता धावणे कुटुंब मुळात आडनावातच लोकांच्या मदतीला धावून जाणारं धावणे कुटुंब. गावातील कोणत्याही व्यक्तीला कशाची अपेक्षा न ठेवता मदतीचा हात पुढे करायचा आणि त्या कुटुंबातील संकट हे आपले समजणारे धावणे कुटुंब. याच कुटुंबातील पंडित भैया व कुमार भैया या दोघा बंधूंचा वाढदिवस मनात आणला असता तर फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये वाढदिवस साजरा केला असता, पण आपल्यावर झालेले संस्कार आणि सामाजिक बांधिलकी जपत आपल्या वाढदिवसानिमित्त आदर्श माता, आदर्श द्राक्ष बागायतदार शेतकरी, आदर्श ऊस उत्पादक शेतकरी, आदर्श दुग्ध व्यवसाय उत्पादक शेतकरी, आदर्श युवा उद्योजक, आदर्श बचत गट, आदर्श शिक्षक पुरस्कार तसेच सिव्हिल अभियंता, आरोग्य अधिकारी एवढंच नाही तर गावातील दहावी व बारावी बोर्डातील विद्यार्थ्यांसह इतरही विद्यार्थ्यांचा सत्कार करत त्यांना पुढील शिक्षणासाठी शालोपयोगी साहित्य देऊन सन्मान करण्यात आला. तर वाढदिवसानिमित्त चार तारखेला रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलंय.
आज अ, या ठिकाणी डिकसळ गावातील अ, युवा युवा प्रगतशील बागायतदार आमचे बंधू अ, पंडितभाई धावणे यांच्या वाढदिवसानिमित्त डिकसळ गावामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये दहावी आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं पंडितभाई धावणे यांच्या वाढदिवसानिमित्त सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर डिकसळ गाव गावातील जे काही अ, शेतकरी बांधव आहेत त्यांना प्रेरणा मिळावी, अ, नवीन काहीतर शिक शिकण्यासाठी किंवा अ, नवीन उत जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी त्यांना प्रेरणा मिळावी यासाठी अ, गावातील ऊस उत्पादक शेतकरी असतील, कांदा उत्पादक शेतकरी असतील, त्याचबरोबर द्राक्ष उत्पादक शेतकरी आणि दूध उत्पादक शेतकरी यांना प्रोत्साहन मिळावं गावातील सर्व शेतकऱ्यांना, यासाठी देखील सर्वोत्कृष्ट शेतकऱ्यांचा या ठिकाणी उत्पादन काढणाऱ्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी आपण अ, पंडित भैया धावणे यांच्या वाढदिवसानिमित्त सन्मान केलेला आहे. त्याचबरोबर या गावामधून जे काही शासकीय सेवेमध्ये रुजू झालेले आहेत अ, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून, त्याही सर्व विद्यार्थ्यांचा आणि त्यांचा या ठिकाणी आपण सन्मान केलेला आहे. तर या अ, पंडित भैया धावणे यांच्या वाढदिवसानिमित्त दहावी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांना त्यांचा सन्मान करत असताना त्यांना शालेय उपयोगी साहित्याचं वाटप देखील आपण केलेलं आहे. त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ बंधू कुमार भैया धावणे यांचा चौदा जूनला वाढदिवस असतो. पंडित भैया धावणे आणि कुमार भैया धावणे यांच्या अ, वाढदिवसाचा औचित्य साधून चार जून या रोजी रक्तदान शिबिराचं देखील आपण या डिकसळ गावामध्ये आयोजन केलेलं आहे. तरी जर प्रत्येक वर्षी आपण या रक्तदान शिबिराचं आयोजन बरोबर आपल्या डिकसळ गावामध्ये ज्या काही कर्तबगार महिला आहेत त्या कर्तबगार महिलांचा देखील या ठिकाणी आपण सन्मान केलेला आहे. तरी चार जूनला सर्व अ, रक्तदात्यांनी आपल्या इथं येऊन अ, सिद्धी सिद्धी फार्म या ठिकाणी येऊन रक्तदान करावं असं मी या ठिकाणी आवाहन या निमित्ताने करतो. धावणे परिवार तर्फे या ठिकाणी आम्ही आवाहन करीत आहोत.